दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काय तुमचं?
दिनेश उतळे.
गाव कोणतं आहे?
अंजनावळे.
काय करता तुम्ही?
शेती.
शेती.
हां.
बरं, आता मला एक सांगा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता पुण्यामध्ये लागतात आहे.
हं.
काय आहे, देवराम शेठ लांडे यांचे सुनबाई माई लांडे इच्छुक आहे, अजून इतर महिला इच्छुक आहेत. काय वाटतं, तुमचा पाठिंबा कोणाला?
लांडे साहेबांना देणार ना आम्ही.
लांडे साहेबांनाच का बरं काय?
ते सुखदुःखात असतात सर्वांच्या
हं.
आणि अडीअडचणीला धावून येणारा माणूस जर म्हटला, युक् युक्तिमत्व जर म्हटला तर लांडे साहेब आहेत.
हं.
मग पसंती तर आम्ही त्यांना देणार.
परंतु अजून आता जेंट्स आरक्षण नाही, आता महिलेचं आरक्षण पडलेलं आहे. त्यांच्या सुनबाई आता या रिंगणामध्ये आहेत.
आपण मग लोकांची पसंती कोणला आहे? साहेबांना पसंती म्हणजे सुनबाईला मानणारच ना.
अच्छा, साहेबांना पसंत आहे म्हणजे सुनबाईला मानणार आहे.
हो.
काय कामकाजाची पद्धत कशी काय त्यांची काय?
काम करायची पद्धत म्हणजे आता ते सुशिक्षित आहेत, शिकलेली आहेत.
हं. येतात का ते ह्या भागामध्ये?
मग
येतात का
येतात.
इकडे? येतात ह्या भागामध्ये?
हा, येतात ना.
देवराम लांडेंनी काय कामं केले त्या भागात?
बरीचशी कामं केली, छोटी मोठी.
काय काय त्यातल्या त्यात?
इकडं रस्ते केलेत,
हं,
अं, जिल्हा परिषद शाळा वगैरे हे केलेली आहेत त्यांनी.
केलेलं आहे कामकाज आहे.
हम्म. आहे.
अजून काय कामं केले त्यांनी?
अजून अं, कामं भरपूर अशी सांगण्यासारखी आहेत.
हं.
आता काँक्रिटीकरण रस्ता वगैरे केला आहे तळेचीवाडीमधला, जिल्हा परिषदेची शाळा केली, अं, वरसुबाईच्या मंदिरापाशी जे सभा मंडप आहे ते त्याने दिलेले आहे.
बरं. हं. हं.
त्यांच्या कुठून निधीतून दिला असेल किंवा कुठून दिला असेल, फंडातून दिला असेल, पण त्यांच्या मार्गदर्शनातून झालेले तळेचीवाडीतले हे काम.
बरं. अच्छा, त्यांचं कामकाज आहे. मला आता एक सांगा, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या सुनबाई माई लांडे काम करतील का? काय वाटतं तुम्हाला?
आता तर त्यांच्या पावलं पाऊल ठेवून काम करणारच ना ते. असं लोकांनी मानलेच ना. लोक काय म्हणतात का बुवा लांडे साहेबांच्या मागं चालणारच.
हं.
आता पसंती तर लांडे साहेबांना दिलीच सर्वांनी.
अच्छा, तुमचा वैयक्तिक पाठिंबा कोणाला?
वैयक्तिक पाठिंबा लांडे साहेबांनाच
लांडे साहेबांना म्हणजे त्यांच्या सुनबाईला असं म्हण.
असून राहिला.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव काय तुमचं?
काळूठामा कोकणी.
गाव कोणतं आहे?
आज नवळा.
मला एक सांगा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुण्यामध्ये आहेत.
हा.
देवराम लांडे यांच्या सून माई लांडे इच्छुक आहे, इतर महिला इच्छुक आहे. काय वाटतं तुम्हाला?
अहो अहो आमचा माणूस आहे.
काय वाटतं, पसंतीचा चेहरा कोण?
हा, त्यांची सून आहे, आता आम्हाला माहिती आहे, आम्हाला काय सांगायला लागत.
पसंतीचा चेहरा कोण त्यांच्या सून? हां,
आणि आम्ही बदलणारा माणसं नाही, आम्ही गंजाची माणसं नाही.
बरं. नाही सांगा, देवराम लांडेंचं कामकाज काय आहे? ह्या भागामध्ये काय कामं केलं?
हा ना, चांगलं केलं आमच्या करताना, चांगलं काम करतात. आमचा त्यांचा पाठव मी तुम्हाला सांगतो.
काय कामं काय केली त्या भागात?
हा केले आमच्या आमच्या अंतकारणाला काय काय केले हे आमच्या आम्हाला दिसतंय ना.
बरं, तुमचा वैयक्तिक पाठिंबा कोणाला आणि गावचा पाठिंबा कोणाला?
हा पाठवणार तेली देणार मी देवरामदादाच्या सुनाला देणार तुम्हाला सांगतो.
काय त्यांना म्हणजे कोणाला?
नमस्कार ताई.
हां, नमस्कार.
अ, काय नाव काय तुमचं?
वैशाली सुनील पोटे.
पोटे. अच्छा, गाव कोणतं आहे?
हां, माझं गाव आडिवरे, पण माहेरचं गाव हेच आहे अंजनावळे.
बरं, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागतात आहे.
हां
देवराम शेठ लांडे यांच्या सून माई लांडे इच्छुक आहे, अजून इतर महिला इच्छुक आहे.
हां.
काय तुमचा पसंतीचा चेहरा कोण?
पसंतीचा चेहरा जसं पाहायला गेलं तर सध्या तरी म्हणजे माईताईंनाच आहे, कारण त्या उच्च शिक्षित आहेत, त्यांना समाजाची माहिती वगैरे बोल बोलण्याचं वगैरे माहिती आहे बऱ्यापैकी, नाही का.
हं, हं.
त्याच्यामुळं मग सध्या तरी माझं माझं म सध्याचं तरी अजून माईताईच आहे.
येतात का त्या इकडे येतात का? तुमचा परिचय आहे का?
परिचय आहे. माझे आमच्या घरातलं म्हणजे पहिल्यापासूनच मतदान देवराम लांडे साहेबांनाच आहे, त्याच्यामुळं आता पण मी त्यांनाच मतदान करणार आहे.
हं. आता तुम्ही माहेरी आल्यात, अ, कसं काय त्यांच्या त्यांच्या बाबतीत काय सांगाल तुम्ही? म्हणजे आता आडिवरे आणि अ, हे कोणतं अंजनावळे, आता तिथनं तुम्ही येते.
हां, आंबेगाव तालुका आणि हा जुन्नर तालुका.
हां, अच्छा, हां हां.
हां,
तर आता मतदान केल्याशिवाय तुम्ही जाणार नाही की काय कसं?
म्हणजे मी डिलिव्हरीला आले ना, त्याच्यामुळं मग आहे अजून.
हं, हं. बरं, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका पुढील महिन्यातच आहेत.
हां,
कसं काय आता तुम्ही करून जाणार की काय?
मतदान करूनच जाणार असं.
धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काय तुमचं? काय तुमचं?
अमोल लांडे.
भरत लांडे.
कोणतं गाव आहे?
आज नाव आहे.
बरं, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुण्यामध्ये लागतात आहे. काय आहे, देवराम शेठ लांडे यांच्या सून माई लांडे इच्छुक आहे, अजून इतर महिला इच्छुक आहे. काय वाटतं तुमचं पसंतीचा चेहरा कोण?
पसंतीचा चेहरा म्हणलं तर माई लांडेच आहे.
का बरं?
तर त्यांची कामं चांगलं करतात. देवराम लांडे पण त्यांची कामं चांगली आहेत, त्याच्यामुळं मग ती माई लांडे पण काम करू शकतात ना ते.
हं, हं. काम करू शकतात म्हणून.
हां.
काय वाटतं ते इकडे येतात का ते?
हो, येतात.
हा, येतात.
लांडे साहेब येतात?
हा, येतात ना.
कामकाज आहे काय त्यांचं या भागामध्ये?
हा, आहेत ना चांगल्यापैकी काम.
काय कामं केले?
बस स्टॉप आहेत, असे गिरणी वगैरे काही दिलेत ना बरेचले काय काय.
हं. अच्छा.
हां.
काय सांगाल दादा? त्यांनी सांगितलं गिरणी वगैरे दिलेत.
काय नाही आता. हा, हो हो.
काय तुमचं कसं काय तुमच्याकडं तुमचा पसंतीचा चेहरा कोण आणि अ, कोणाला प पसंती द्याल?
माई लांडेला.
का बरं का?
ते आता आमच्या सुखदुःखात येतात. आता हे आमचं अंजनावळे गाव ऐंशी टक्के लांडे भावकी आमची, त्यामुळे आमची पसंत ही देवराम लांडे साहेबांनी, यांची सुनबाई माई लांडे यांना राहील.
हं, हं. धन्यवाद. सध्या मी अंजनावळे गावामध्ये उभा आहे आणि अ, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचा कल जाणून घेण्यासाठी मी सध्या या भागामध्ये फिरतोय. सध्या माझ्यासमवेत अ, एक दादा आहेत आणि एक अ, बाबा देखील मला भेटले. अ, बाबा, नाव काय तुमचं?
माझा माझं नाव देवराम.
हां, पूर्ण नाव काय?
देवराम कोकणी.
कोकण आहे.
हां.
दादा तुमचं काय?
दत्तात्रय कोकणे.
अ, कोणतं गाव आहे हे?
तळीचवाडी.
तळेची वाडी.
तळेचेवाडी, अंजनावळे.
हां, अंजनावळे.
बरं, आता मला एक सांगा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकाचे रणधुमाळी सुरू होते. देवराम शेठ लांडे यांच्या सून माई लांडे इच्छुक आहे, इतर महिला इच्छुक आहे.
हां.
काय आहे तुमचा प पसंतीचा चेहरा कोण?
आता पसंतीचा चेहरा म्हणजे साहेब असे का
हं.
आता सगळी म्हणजे कर्तबदारी महत्व आहे.
बरं.
ज्याची कर्तबदारी चांगली त्याला समाज चांगला म्हणणार.
कोणाची कर्तबगारी अशी चांगली आहे?
आता देवराम शेठची अजूनपर्यंत कर्तबदारी चांगलीच आहे. हे दिवं बसवलं, या शाळा मोडकायचं आल्या होत्या, हे शाळा दुरुस्त केल्यात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
काय हा हा सिमेंटचा रस्ता त्यांनी केला त्यांच्या याच्यात.
त्यांनी केलं काय? हम्म. कामकाज आहे त्यांचं.
आहे ना त्यांचं.
चांगलं काम आहे.
काय अजून काय इकडं काय काय कामं केलं?
वेळोवेळी मदत करतात बा ऐन वेळ
मग वेळोवेळी आम्हाला येतात, भेटतात.
हम्म, हम्म.
कुठं कोणाची अडचण पडली तर एखाद्याला बा काही कुठं त्रास झाला
सुखदुःखामध्ये कोणती अडचण असली तर
हम्म, हम्म, हम्म.
तर तेच आम्हाला ते सहकार्य करतात.
मग एकंदरीत सर्व असं कोणतंच छोटं मोठं काम नाही का तिथं
काय
हम्म.
अध्यक्ष साहेब नाहीत.
हा
अजून काय कामं केलेत?
अजून कामं केले तर आता थोडी थोडी कामं केले त्यांनी. आता काय एकदम तर सगळी कामं होती नाही ना, थोडी थोडी कामं करतात
बरं. आता मग
अं, निधीचा अभाव असता येत नाही
जसं.
हम्म, हम्म, हम्म.
हा
काही तांत्रिक अडचणी असतात, म्हणजे कामं चालूच येते. आता सध्या ते अं, विद्यमान सदस्य आहेत नाही का.
आता एकच गाव एकच गाव चुळबुळीत करायचा म्हणला तर नाही ना होत, सगळ्या गावांना मदत करावं लागत ना.
असंही मला समजलं की तुम्ही ग्रामपंचायत सदस्य होते दादा. अं, काय सांगाल तुम्ही?
हा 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 आता विद्यमान सदस्य आहे मी.
सदस्य आहे तुम्ही विद्यमान.
हा,
काय काय वाटतं तुम्हाला? काय काय देवराम लांडे यांचं कसं काय कामकाजाची पद्धत वगैरे काय काम केलं?
आतापर्यंत मावळ पट्ट्यात म्हणजे पश्चिम पट्ट्यात आमच्याच इथं नाही तर सगळीकच त्यांची कामं आहेत, हे तुम्हाला पण माहिती आहेत नाही का.
हम्म. हम्म. काय तुमचा पक्ष वगैरे कोणता काय?
आता पक्ष तर आमचं म्हणजे जिकडे आदिवासी वादळ देवराम लांडे तिकडे आम्ही असतोच, आणि पक्ष काय आम्हाला असं ठराविक पक्ष नाहीच आहे.
बरं बरं. देवराम लांडे यांच्या प- पाठीमागेच असताय तुम्ही असं तुम्ही सांगता.
हा होतं ना.
आतापर्यंत तर आम्ही त्यांच्याच मागे होतो बुवा. काय त्यांनी जे
बरं, परंतु परंतु आज आता आरक्षण अं, महिलांचं लागलं त्याच्यामुळे त्यांच्या हां त्यांच्या सु-
महिलांचं लागलं अजूनपर्यंत. आता बघू निर्णय होईलच, अजून समाज निर्णय देणार आहे त्यांनी.
निर्णय झालेला आहे ना, त्यांच्या सुनबाई आता इच्छुक आहे ना.
हा, मग त्यांना तर आमचा पाठिंबा आहेच आणि इतर समाजाचा त्यांनाच पाठिंबा असू शकतो असं
आहेच.
हं.
म्हणजे आता तरी लगेच उघड कोणाला बो आपण म्हणू शकत नाही, पण मग हां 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 कोण?
बरं, उघड नाही बोलू शकत, परंतु अं, तुमचा पाठिंबा आहे असं तुम्ही सांगताय. या भागात कधी आलेत का ते माई लांडे?
हा
हा, येतात ना कार्यक्रमाला.
कुठल्या कार्यक्रम, लग्नाचा कार्यक्रम असला तरी येतात, किंवा मोठा काही गावकीचा काही कार्यक्रम असेल माहीत पडला तर
हं, हं.
त्यांचे
सगळी येतात ना.
येत असतात.
हा आपण कळवले होतं मग ते थांबतीच नाही, लगेच येतात.
त्यांचे मिस्टर.
हं.
पण मग जरी त्यांना माहीत नसेल आणि मग कोणा दुसऱ्याने जरी सांगितलं असेल का गावात कार्यक्रम आहे असा असा, तरी ती येतात.
हं.
म्हणजे किती रात्र पडली तरी येतात.
येतात. काय तुमच्या पसंतीचा चेहरा कोण मग?
आता तरी मग सध्या मग माई लांडेच आहेत आमच्याकडं.
धन्यवाद.
धन्यवाद.
सध्या मी अंजनावळे या गावामध्ये आलेलो आहे. आपण अ, जाणून घेतो जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अ, निवडणुकांचे जे रणधुमाळे आहे आणि त्याचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सध्या मी अ, आता शेतामध्ये आलेलो आहे. मला बाबा भेटले. बाबा, नाव काय तुमचं?
माझं लक्ष्मण लांडे.
अ, मावशी, तुमचं काय नाव?
चांगुणाबाई लक्ष्मण लांडे.
बरं, गाव कोणतं आहे?
अंजनावळे.
अंजनावळे. काय करता तुम्ही सध्या? काय काय चालू आहे?
हे के पेंड मोडायचं काम चालू.
पेंड मोडायचं काम चालू आहे काय?
हा,
बरं. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता पुण्यामध्ये येऊन ठेपल्यात. देवराम शेठ लांडे यांच्या सून माई लांडे इच्छुक आहे, परत अजून इतर महिला इच्छुक आहेत.
हो.
काय वाटतं तुम्हाला, कोणाला पसंती द्यायला, कोणाला कोण पसंतीचा चेहरा आहे?
आता देवराम दादाची सोन भावकीच आहे ना आमची लांडे.
अच्छा, माई लांडे.
हो, माई लांडे.
का बरं, का त्यांना का तुम्ही हे करणार?
नाही, मग आता ते पहिल्यापासून आहे, तर सुशिक्षित आहेत ना ते.
सुशिक्षित आहेत म्हणून.
हो.
मावशी काय सांगाल तुम्ही?
अन अनुभव आहे तरी चांगला.
अनुभव आहे चांगला.
हो, सगळा अनुभव आहे ते.
देवराम लांडे येतात का या भागात कधी?
हा, येतात ना.
काय इकडं काय कामं बिमं आहेत का त्यांचे काय?
हा, केले ना कामं.
येतात काय? येतात काय?
हा मग येतात अहो, महिन्यातून एकदा तशी विजिट असते तसं म्हटलं तर.
कधी येतात काय? विजिट असते.
हो.
काय इकडं काय वातावरण कसं आहे एकंदरीत?
एकंदर वातावरणमध्ये आता हे आमचं शंभर टक्के गाव आहे आज लांड्यांचंच अंजनावळे.
बरं, शंभर टक्के गाव आहे, परंतु त्यातून अं, जो आता उमेदवार तो उभा आहे त्याला शंभर टक्के होईल का, काय वाटतं?
हो हो हो. हा, नाही, शंभर टक्के होणार ना. असं कसं, शेवटी आमची भाऊ काय माणूस आहे चांगले आहे आमचंच आहे ना ते.
अच्छा, माणूस चांगला आहे.
हो.
मावशी काय सांगाल तुम्ही, काय वाटतं तुम्हाला, कोण पसंतीचा चेहरा तुमच्या लेखी? हा,
आता काय आमची बावकी सोडून आम्ही कायला जाऊ दुसरी क?
कोण भावकीमध्ये नाव बिव काय आहे का नाही भावकीला?
मग नाव आहे ना.
काय नाव काय आहे उमेदवार? देवराम लांडे यांच्या सून माई लांडे या इच्छुक आहेत, अजून इतर महिला इच्छुक आहे.
हा.
काय वाटतं तुम्हाला, कोणाला पसंती द्याल तुम्ही?
आम्ही आता आमच्या बावकीकच जाणार ना.
भावकीलाच?
मग
कोणाला भावकीत कोण?
माई लांडे, देवराम लांडे तिसून.
माई लांडे.